नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सणासुदीला काळा रंग खरं तर वर्ज्य आहे, मात्र मकर संक्रांत हिवाळ्यामध्ये येते. हिवाळ्यात उबदार कपडे घातले जातात. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून संक्रांतीला काळे कपडे परिधान केले जातात. शिवाय मकर संक्रांतीला घालण्यात येणारे हलव्याचे दागिने काळ्या रंगावर अगदी उठून दिसतात. मकर संक्रांतीला नेसण्यात येणाऱ्या काळ्या रंगाच्या साडीसाठी मी तुम्हाला निरनिराळ्या साड्यांचे पर्याय सुचवत आहे, ज्या तुम्ही रथसप्तमीपर्यंत अनेक घरगुती आणि सार्वजनिक हळदी कुंकू समारंभांना नेसू शकता. अगदी पारंपरिक साड्यापासून ते मॉडर्न डिझायनर साड्यांपर्यंत विविध पर्याय तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साडीचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे साड्याची महाराणी पैठणी. पैठणी साडी ही सर्व महिलांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. पैठणी साडीची ओळख तिचा पारंपरिक काठ आणि मोरांची डिझाईन असलेल्या पदरावरून होते. आता पैठणीमध्ये विविध प्रकारचे काठ आणि डिझाईन्स उपलब्ध आहेत. या काळ्या गर्द रंगाच्या पैठणीवर खरं तर कोणताही रंगाचा कॉन्ट्रास्ट उठून दिसेल, जसं की गुलाबी, लाल, नारंगी, चॉकलेटी. पण मी तुम्हाला हिरव्या बॉर्डरची पैठणी सुचवत आहे. या मकर संक्रांतीला ही साडी आणि हलव्याचे दागिने तुमच्या सौंदर्यात अधिकच भर घालतील. पुढील साडी जी आहे त्या साडीचा प्रकार आहे बनारसी साडी. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे पैठणीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे उत्तर भारतात बनारसी साड्यांना महत्त्व आहे. मकर संक्रांत संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. मी तुम्हाला खाली दाखवल्याप्रमाणे काळ्या रंगाची, त्यावर फुलांची आणि वेलांची मोठी डिझाईन असलेली साडी सुचवत आहे, जी तुम्हाला अशा सणाच्या वेळी एकदम शोभून दिसेल. आता साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे कॉटन सिल्क चंदेरी साडी. चंदेरी साडी ही अतिशय देखणी अशी साडी आहे, त्यामुळेच ही साडी अनेक जणींसाठी जीव की प्राण असतो. पण या साडीला खूप जपावं लागतं, कारण ती खूपच नाजूक असते. काळ्या रंगाची ही चंदेरी सिल्क साडी नेसल्यास तुम्हाला जास्त वजनदार देखील वाटणार नाही आणि तुम्ही ही साडी नेसून कार्यक्रमाचं आकर्षण देखील होऊ शकता. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे कांचीपुरम साडी. साड्यांमध्ये कांचीपुरम म्हणजेच कांजीवरम साडीचं देखील एक वेगळं स्थान आहे. कांजीवरम साडी प्रत्येकालाच आपल्या वॉर्डरोबमध्ये असावी असं वाटत असतं. बऱ्याच कार्यक्रमांमध्ये अथवा सणांसाठी ही साडी एक उत्तम असा पर्याय आहे. दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असल्यामुळे तुम्ही सणाला ही साडी नक्कीच नेसू शकता.
या साड्यांमध्येही अनेक प्रकार उपलब्ध आहेत. मात्र काळ्या रंगाची कांजीवरम साडी देखील तुम्हाला खूपच सुंदर दिसेल. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे मदुराई सिल्क साडी. दक्षिणेकडील कांचीपुरम साडीप्रमाणेच मदुराई सिल्क देखील साड्यांमधील एक उत्तम पर्याय आहे. ज्यांना हलक्या वजनाच्या साड्या नेसायला आवडतात त्यांच्यासाठी ही साडी अगदी उत्तम आहे. त्याचबरोबर मदुराई कॉटन साडीचा देखील तुम्ही नक्कीच विचार करू शकता. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे कॉटन साडी. जर तुम्हाला सिल्क साडी नको असेल तर या संक्रांतीसाठी अगदी हलक्या कॉटनची पटोला डिझाईन बॉर्डर साडी देखील छान पर्याय ठरेल. त्याचप्रमाणे कॉटन किंवा मग गर्भरेशमी इरकल साडीचा देखील तुम्ही विचार करू शकता. आता साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे जॉर्जेट साडी आणि डिझायनर ब्लाऊज. काळ्या रंगाच्या डिझायनर जॉर्जेट साडीसोबत असे डिझायनर ब्लाऊज तुमच्यावर खूपच खुलून दिसतील. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे डिझायनर साडी. जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल तर अशा डिझायनर साड्या देखील एक उत्तम पर्याय आहे. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे सध्या ट्रेंडमध्ये असलेली जिम्मीचू साडी. सध्या जिम्मीचू साडीची खूप जास्त फॅशन आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही लेटेस्ट आणि ट्रेंडी हवं असेल तर तुम्ही जिम्मीचू साडी देखील खरेदी करू शकता.